Mumbai Police is a team, Singham don't exist, ज्याचा अर्थ मुंबई पोलीस एक टीम आहे आणि इथं कोणी सिंघम अस्तित्वात नाही. हे कोट जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये एक्सवर प्रचंड व्हायरल झालं आणि ते लिहिणारे होते मुंबईचे पहिले विशेष पोलीस आयुक्त I P S Deven Bharti, ज्यांची आता मुंबई पोलीस आयुक्तपदी महाराष्ट्र सरकारनं नियुक्ती केली आहे. विद्यमान पोलीस आयुक्त विवेक फणसाळकर सेवानिवृत्त झाल्यानं त्यांची जागा भारती घेतील. सव्वीस अकराच्या हल्ल्याचा तपास असो की देवेंद्र फडणवीस यांच्या पहिल्या सरकारचा कार्यकाळ असो, तो भारतींनी आपल्या कार्यकर्तृत्वाने गाजवला आहे. मात्र महाविकास आघाडीच्या काळात त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला आणि साईड पोस्टिंग देण्यात आली. कारण होतं फडणवीसांशी असलेली जवळीक. पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलं आणि खास भारतींसाठी मुंबई पोलीस दलात विशेष व्यवस्था करण्यात आली आणि त्याच वेळी त्यांनी नवा पदभार घेतल्यानंतर ते कोर्ट पोस्ट केलं. पण त्याचा खरा अर्थ काय? त्या देवेंद्र भारतींची आजवरची कारकीर्द कशी राहिली? खरंच ते विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे खास आहेत का? आणि मुंबई पोलीस आयुक्तपद एवढं का महत्वाचं मानलं जातं? याची स्टोरी आपण व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार, मी राजेश आणि तुम्ही पाहता स्टोरी डॉट कॉम. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक आठवण, तुम्ही अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर ते जरूर करा. महाराष्ट्र पोलीस दलात काम करत असताना स्वतःचा आगळा वेगळा ठसा उमटविणारे पोलीस अधिकारी म्हणून I P S Deven Bharti यांच्याकडे पाहिलं जातं. ते एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या बॅचचे I P S अधिकारी असून राज्य सरकारनं त्यांची नियुक्ती पोलीस आयुक्त बृहमुंबई या पदावर केली आहे. विद्यमान पोलीस आयुक्त विवेक फणसाळकर तीस एप्रिल रोजी नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झाले आहेत. त्या जागी आलेले देवेन भारती हे दोन हजार तेवीस मध्ये महायुती सरकार सत्तेत आल्यानंतर चर्चेत आले होते, कारण महायुती सरकारनं खास त्यांच्यासाठी विशेष पोलीस आयुक्त मुंबई या पदाची निर्मिती करून त्यावर भारतींची नियुक्ती केली होती. छप्पन वर्षीय भारती हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत विश्वासू अधिकारी मानले जातात, कारण त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या मुख्यमंत्री पदाच्या पहिल्या कार्यकाळात एक प्रभावी अधिकारी म्हणून काम केलं होतं. भारती हे मूळचे बिहार राज्यातील असून ते दरभंगा जिल्ह्यातील आहेत. त्यांनी दिल्ली स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स मधून पदव्युत्तर पदवीचे शिक्षण पूर्ण केले आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या बॅचच्या भारती यांनी मुंबईत झोन सात मध्ये डीसीपी आणि गुन्हे शाखेत डीसीपी तसेच अतिरिक्त आयुक्त म्हणून काम केले. सव्वीस अकराच्या मुंबई दहशतवादी हल्ल्यासह शहरातील अनेक मोठ्या गुन्ह्यांच्या तपासात त्यांचा सहभाग होता. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस दरम्यान देवेंद्र फडणवीस पहिल्यांदा मुख्यमंत्री असताना त्यांना अनेक महत्त्वाच्या पदांवर काम मिळाले, ज्यात जॉईंट कमिशनर, कायदा आणि सुव्यवस्था आणि दहशतवाद विरोधी पथकात अतिरिक्त पोलीस महासंचालक म्हणून त्यांनी काम केले. तथापि ऑक्टोबर दोन हजार वीस मध्ये जेव्हा महाविकास आघाडीचे सरकार सत्तेत आल्यानंतर तेव्हा महाराष्ट्र राज्य सुरक्षा मंडळात त्यांची बदली करण्यात आली, जी एक साईड पोस्टिंग मानली जाते. तसंच त्यांनी महाविकास आघाडी सरकारच्या काळात भाजप नेते हैदर आझम यांच्या पत्नीविरुद्ध एफ आय आर नोंदवला नाही अशा आरोपाखाली त्यांच्यावर आणि इतर दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला होता.
परंतु पोलीस तपासात कोणतेही पुरावे सापडले नसल्यानं त्या प्रकरणासंदर्भात मुंबई गुन्हे शाखेने दाखल केलेल्या आरोपपत्रात त्यांचं नाव घेतलं नाही. एकंदरीत भारती यांना महाविकास आघाडीच्या काळात चौकशी आणि खोट्या गुन्ह्यांचा सामना करावा लागला. त्यामुळं जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये महायुतीचे पुन्हा एकदा सरकार आल्यानंतर गृह खात्याचे प्रमुख असलेल्या गृहमंत्री फडणवीस यांनी विशेष आयुक्त पदाची निर्मिती केली, पण तिथंही अडचणी आल्या. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस त्यांना पदस्थापना देऊ इच्छित होते, परंतु काही घटकांकडून विरोध झाला. शेवटी गृह खात्याने दिल्लीसारख्या इतर राज्यांची उदाहरणे दिली जिथे विशेष आयुक्त पद कार्यरत आहे. त्यावेळी पोलिसांमधील सूत्रांनी सांगितले होते की नवीन पद निर्माण केल्यानं आयुक्त आणि विशेष आयुक्त यांच्यात मतभेद निर्माण होऊ शकतात. त्यामुळं सरकारनं पदाच्या भूमिका स्पष्टपणे परिभाषित करणं आवश्यक होतं. विशेष आयुक्त पद कायम ठेवायचे की रद्द करायचे याचा निर्णय आतापर्यंत सरकारने घेतलेला नाही. त्यामुळे त्या रिक्त जागेवर कोणाची नियुक्ती केली जाते का नाही हे आगामी काळात स्पष्ट होईलच. दरम्यान जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये देवेन भारती यांच्यासाठी महायुती सरकारनं तयार केलेल्या मुंबई विशेष पोलीस आयुक्त पदाचा पदभार घेतल्यानंतर त्यांचं एक्सवर एक कोट प्रचंड व्हायरल झालं. त्यात त्यांनी लिहिलं होतं, Mumbai police is a team, Singham don't exist, ज्याचा अर्थ मुंबई पोलीस एक टीम आहे आणि इथं कोणी सिंघम अस्तित्वात नाही. यामागचं कारण म्हणजे कदाचित त्यांना महाविकास आघाडीच्या काळात मुंबई पोलिसांकडूनच दाखल झालेल्या गुन्ह्यांचा मनस्ताप सहन करावा लागलेला असू शकतो. तसंच त्यांना काही पोलीस दलातीलच लोकांकडून विरोध केल्याची शक्यता नाकारता येत नाही. ते काहीही असलं तरी त्यांच्या ट्विटमधून मुंबई पोलीस एक टीम हा अर्थ सगळ्यांनाच भावला. आता तर ते पोलीस आयुक्त झाल्याने मुंबई पोलीस दलाचे टीम प्रमुख असतील. भारती यांना ऑगस्टमध्ये महासंचालक पदावर बढती मिळणार असून ते दोन हजार अठ्ठावीस मध्ये निवृत्त होतील. मुंबईला जागतिक पातळीवर असलेल्या आर्थिक, राजकीय आणि सामाजिक महत्वामुळे इथलं पोलीस आयुक्त पदही तितकेच महत्वाचे. त्यामुळे या पदावर कोणाची नियुक्ती होणार याकडे सर्वांचेच नेहमी लक्ष लागलेले असतं. यावेळी मुंबई पोलीस आयुक्त पदासाठी सेवा ज्येष्ठतेनुसार महासंचालक संजय कुमार वर्मा, प्रतिनियुक्तीवर असलेले एन I एचे प्रमुख सदानंद दाते आणि पोलीस गृहनिर्माण कल्याण विभागाच्या व्यवस्थापकीय संचालक अर्चना त्यागी यांचीही नावं चर्चेत होती. यात अर्चना त्यागी जर आयुक्त झाल्या असत्या तर त्या पहिल्या महिला मुंबई पोलीस आयुक्त ठरल्या असत्या. परंतु या तिघांचाही पत्ता कट झाला आणि भारतींचा नंबर लागला. शक्यतो या पदावर राजकीय प्रभाव मोठ्या प्रमाणात असल्याचं एका माजी मुंबई पोलीस आयुक्तांनी म्हटलं होतं. ते खरं आहे का असा प्रश्न पडणं साहजिक आहे. एकंदरीत तुम्हाला काय वाटतं, मुंबई पोलीस आयुक्त पद का महत्वाचं मानलं जातं आणि त्या पदावर नियुक्ती करताना खरंच राजकीय प्रभाव आहे का, याविषयी आपले मत जरूर कमेंट करून लिहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका.